हॅलो फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओमध्ये आपण थ्रेड कसा पकडायचा, थ्रेडनी हेअर कसे काढायचे ते शिकलो होतो. माझ्या मते तुम्ही त्याची प्रॅक्टिस केलीच असणार आहे. रोज तुम्हाला थोडा वेळ काढून थ्रेडिंगची प्रॅक्टिस करावी लागणार आहे. स्टार्टिंगला तुम्ही फोरहेड, अपर लिप्स, कोणाच्या हातावर अशा ठिकाणी प्रॅक्टिस करा. त्यानंतरच तुम्हाला हळूहळू आयब्रोवरती प्रॅक्टिस करता येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयब्रो कसे करायचे, आयब्रोला शेप कसा द्यायचा ते शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. आयब्रो करताना कधी पण आयब्रोचा शेप कोणत्या प्रकारचा आहे ते बघणे गरजेचे आहे. त्यानंतरच आयब्रो करायला सुरुवात करायची. त्यानंतर मी ते टॉल्कम पावडर लावून घेते. पावडर लावल्यामुळे तिथले केस सुटसुटीत होतात, म्हणजे थ्रेडिंग करायला सोपे जाते. त्यानंतर एक्स्ट्रा असलेले हेअर हे कैचीने कट करून घ्यायचे. शक्यतो छोटी सीझर वापरायची, त्याने कसं प्रॉपर हेअर कट केले जातात. जर एखादं क्लायंट तुमच्याकडे नवीन आलं असेल तर त्यांना कधीही विचारूनच आयब्रोला शेप द्यावा, कारण एखाद्या कस्टमरला बारीक आयब्रो आवडते, कोणाला ब्रॉड आयब्रो लागते, त्यानुसारच त्यांना शेप द्यायचा. सर्वात आधी मिडलचे हेअर काढून घ्यायचे. कस्टमरला विचारूनच काढायचे, कारण एखाद्याला जॉईंट आयब्रो लागतात. तर ह्या क्लायंटला जॉईंट आयब्रो हवेत, त्यामुळे आपण हे मिडलचे हेअर काढत नाही, तसंच आयब्रोला सुरुवात करत आहोत. थ्रेड कसा पकडायचा तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन चेक करू शकता. सर्वात आधी आपण ही उजवी आयब्रो केली पाहिजे, पण मी लेफ्ट हँडेड असल्यामुळे मी डाव्या बाजूने सुरुवात करते. आयब्रो करताना कधी पण तिकडची स्किन घट्ट पकडावी. लूज पकडल्यावर काय होतं, तिथली स्किन ही दोऱ्यामध्ये येते आणि त्या जागी कट्स येतात, त्यामुळे कधीही घट्ट पकडावे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर सर्वात आधी एक्स्ट्रा हेअर काढून घ्यायचे. एक्स्ट्रा हेअर काढल्यानंतरच आयब्रोला प्रॉपर असा शेप द्यायचा. थोड्या दिवस तुम्ही कस्टमरवरती प्रॅक्टिस करणार तर कधी एक्स्ट्रा हेअर काढूनच सोडून द्यायचे, त्यानंतर हळूहळू शेप द्यायला सुरुवात करायची.
ह्यांच्या आयब्रोला जास्त ग्रोथ झालेली नाही आहे. पुन्हा एकदा ज्यांची ग्रोथ असलेल्या आयब्रोवरती मी व्हिडिओ बनवेल. त्यानंतर आपण उजव्या साईडच्या आयब्रोला सुरुवात करू. घट्ट अशी स्किन पकडायला सांगायची, त्यानंतरच आयब्रो करायला सुरुवात करायची. एक्स्ट्रा एक्स्ट्रा हेअर सगळे काढून घ्यायचे. त्यानंतर आपण फोरहेडवरती प्रॅक्टिस करणार आहोत. मी इथे टॅल्कम पावडर लावून घेतली आहे. सर्वात आधी स्किन घट्ट पकडून घ्यायची. त्यानंतर हेअरची ग्रोथ कोणत्या दिशेने आहे ते चेक करायचे, त्याच्या विरुद्ध दिशेने थ्रेडिंग करायचं. आता आपण अप्पर लिप्सवरती प्रॅक्टिस करणार आहोत. अप्पर लिप्स करताना सुद्धा हेअरची ग्रोथ चेक करायची. ज्या दिशेने हेअर असेल त्याच्या विरुद्ध दिशेने थ्रेडिंग करायचं. कस्टमरला तिकडची जागा टाईट पकडायला सांगायची, कारण जर लूज पडली की स्किन कट होण्याची शक्यता असते.
थ्रेडिंग केल्यानंतर कधी पण कस्टमरला मिरर हा चेक करायला द्यायचा. त्यानंतर मॉइश्चरायझर लावणे हे कंपल्सरी आहे. मॉइश्चरायझर कारण स्किनचे पोर्स ओपन होतात. तुम्ही त्या जागी ॲस्ट्रिजनसुद्धा लावू शकता.